जितेंद्र आव्हाडांचा एक सोशल मीडियामध्ये व्हिडिओ व्हायरल झाला आहे. <clears throat> आपण देखील पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दिलेली आहे. गुन्हा दाखल झालाय का? काय सध्याचे अपडेट आहे?
काल ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये केवळ प्रसिद्धीच्या हव्यासापोटी रिक्षा चालवत महानगरपालिकेमध्ये नकलाकार, कलाकार डॉक्टर जितेंद्र आव्हाड गेले आणि मी संध्याकाळी डी सी पी पंकज शिरसाट यांना पत्र लिहून मागणी केली की रिक्षा चालवायची असेल तर तुम्हाला परमिट लागतं, तुम्हाला बॅच लागतो, तुम्हाला रिक्षाचं लायसन्स लागतं आणि या तिन्ही परवानग्या नसताना त्यांनी रिक्षा चालवली, सामान्य रस्त्यावरनं चालणाऱ्या ठाणेकरांचा जीव धोक्यात घातला आणि त्यामुळे मोटर व्हेकल्स ॲक्टच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा किंवा दंड लागला पाहिजे. ठाणे पोलीस आता ते धारिष्ट्य दाखवत आहेत का गुन्हा नोंदवायचा किंवा फाईन लावायचा, हा निर्णय आता पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट यांनी घ्यायचा आहे.
तुम्ही फॉलोअप घेतला का? त्यांना गुन्हा दाखल केला का? काय त्यांचं म्हणणं होतं या सगळ्या विषयावर?
नाही, त्यांनी मला सांगितलं की आम्ही चौकशी करून त्याबाबतचा निर्णय घेतो. मलाही बघायचं आहे, कारण सामान्य ठाणेकर जर तुम्ही टू व्हीलरवरनं विदाऊट हेल्मेट फिरला तर तुम्हाला पोलीस फाईन लावतं, सीटबेल्ट नसेल तर तुम्हाला फाईन लागते, ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर तुम्हाला फाईन लागतो. तर ठाणे पोलीस ते धारिष्ट्य दाखवत आहेत का?
सर, काल आपण बघितलं की मुंबईमध्ये पहिलाच पाऊस झाला आणि त्यामध्ये जे काही पालिका दावे करत होते नालेसफाईचे किंवा मान्सून पूर्व तयारीचे, ते सगळे फोल ठरले. जिकडे कधी पाणी साचलं नाही त्या ठिकाणी देखील अक्षरशः पाणी तुंबलेली अवस्था होती. काय सांगाल या सगळ्या कारभाराबद्दल पालिकेच्या?
काल मुंबईकरांच्या अतोनात हाल पहिल्या पावसाळ्यामध्ये झाले हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. पण पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये एवढी मोठी पावसाची एका दिवसामध्ये जो पाऊस गरजला, कारण साधारणपणे दोन किंवा तीन जूनला केरळा इथे मान्सून येतो आणि आठ ते दहा जूनपर्यंत तो मुंबईला येतो.
हा, बोल ना भाई.
पण निसर्गाचं चक्रच बहुतेक पंधरा वीस दिवस पुढे आलं आहे आणि पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये एवढा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर, मुंबई नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर धोधो झाला आणि त्यामुळे पहिल्या पावसामध्ये मुंबईकरांचे हाल झाले. मग लोकलनी प्रवास करणारे रेल्वे यात्री असतील, गाडींनी प्रवास करणारे रस्त्यावरचे लोकं असतील, मेट्रोनी प्रवास करणारी लोकं असतील, त्यामुळे हे सत्य काही नाकारणार नाही. पण सरकार याच्या पुढे, कारण शेवटी अडीच तीन महिने पावसाळा आहे, आपली तयारी मुंबई महापालिका असेल, राज्य सरकार असेल, काल पाऊस पडल्यानंतरच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब हे कंट्रोल रूमला मुंबई महापालिकेचे असेल, ठाण्याला असेल, आमचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुणा, बारामती इथे फिरत होते. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील संपूर्ण पावसाचा आढावा घेत होते. संपूर्ण राज्यामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करण्याचा आदेश देखील तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत.
अ, दुसरा एक मुद्दा असा आहे की अ, अशी माहिती समोर येऊ राहिली की अजित पवारांच्या विरोधात अ, भाजपचे जे आमदार आहेत त्यांनी अमित शहाकडे तक्रार केली आहे की अजित पवारांकडनं, त्यांच्याकडनं, त्यांच्या पक्षाकडनं जे त्यांच्या विरोधात पराभूत झाले त्यांच्या पक्षाच्या लोकांना ते बळ देऊ राहिले आणि अशा पण म्हणजे काही नाराजी समोर येऊ राहिली.
वेदांत.
हे यात कितपत तथ्य आहे किंवा काय पॉलिसी आहे तुमची आगामी काळामध्ये?
नाही, शेवटी असं आहे की महायुती म्हणून लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, ही महायुती म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक घटक पक्ष म्हणून लढली. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, इथे प्रत्येक पक्षाला आपापली ताकद वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताकद वाढवण्यासाठी जर काही प्रवेश होत असतील तर त्यात काही गैर नाही. कोणी तक्रार केली माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह याच्याबद्दल माझ्याकडे माहिती नाही, त्यामुळे त्यावर मी अधिक बोलणार नाही. पण प्रत्येक राजकीय पक्षाला आपापली ताकद वाढवण्याचा पूर्ण अधिकार या लोकशाहीमध्ये आहे.
<clears throat> सातत्यानं महिला आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. वैष्णवी वैष्णवी हगवणे, त्यानंतर प्रणय फुके यांच्या भावाच्या पत्नीचा म्हणजे प्रिया फुकेचा विषय असेल आणि आता संजय शिरसाट यांच्या मुलाचा विषय असेल, सातत्यानं आरोप होत आहेत, महिला आयोग कारवाई करत नाहीये. एकंदरीतच या तीन प्रकरणांसंदर्भामध्ये आता महिला आयोग सुमोटो घेणार का, असा सवाल उपस्थित होतो.
महिला आयोगाच्या कार्यकक्षेमध्ये कायद्याने जी कार्यकक्षा बांधून दिलेली आहे त्याच्यामध्ये महिला आयोग अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत असतो. काही बाबतींमध्ये काही उणीवा राहिल्या असतील तर त्याबाबतची नक्कीच दखल महिला आयोग घेईल. पण राजकीय हेतूनी प्रेरित होऊन एखाद्या संस्थेवर आरोप करणं हे देखील योग्य नाही. शेवटी महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या माता भगिनीवर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर तो दूर करण्याचा प्रयत्न महिला आयोगाच्या माध्यमातून होत असतो. महिला आयोग जेवढ्या तत्परतेने काम करता येईल तेवढा प्रयत्न करत असतो. पण काही जर कुठे राहिलं असेल तर नक्कीच भविष्यामध्ये महिला आयोग त्याबद्दलची सतर्कता ठेवेल.
सर, काल आपण मेट्रोमध्ये बघितलं की अवघे पंधरा दिवस पण नाही झाले मेट्रो सुरू होऊन आणि पहिल्याच पावसामध्ये मेट्रो अक्षरशः म्हणजे तिला तलावाचं स्वरूप आलेलं, लाखो रुपयांच्या मालमत्तेचं देखील नुकसान झालं. चुकीच्या वेळी किंवा काम पूर्ण झालेलं नसताना मेट्रो सेवा सुरू करण्यात आली असं वाटतं.
त्याबाबतचं सविस्तर निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दिलं की वरळी येथील जे मेट्रोचं अंडरग्राऊंड स्टेशन होतं तिथे संरक्षण भिंतीचं काम पूर्ण झालं नव्हतं आणि त्यामुळे पावसाचं पाणी त्या मेट्रो स्टेशनमध्ये गेलं, नुकसान तिथे झालं आहे. कालपासूनच तिथे साफसफाईचं काम आणि मेट्रो पुनर्वत कशी होईल याचे सर्व प्रयत्न एम एम आर डी एच्या माध्यमातून चालू आहेत. ती भिंत पूर्ण झाली नव्हती हे कुठे नाकारता येत नाही, संरक्षण भिंतचं काम, पण त्यातून लवकरात लवकर पुन्हा तो ॲक्वा लाईनचा रूट पूर्ण क्षमतेने चालू होईल हेच प्रयत्न एम एम आर डी एच्या माध्यमातून आहेत.
आता असं पण समोर येतं की हे जर काम केलेलं आहे त्या कंपन्या टर्किश कंपन्या आहेत, ज्या पाकिस्तानाच्या सोबत उभं राहिल्या. त्यानंतर आता असे कामं पुढे या कंपन्यांना देऊ नयेत अशा प्रकारचा काही प्रस्ताव घेतला जाईल का?
शेवटी तो निर्णय माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनाच घ्यायचा आहे, कारण नगरविकास खातं असेल, एम एम आर डी असेल, हे त्यांच्याकडे येतं. पण संपूर्ण भारतामध्ये एक जनभावना अशीच आहे की टर्कीने झालेल्या युद्धामध्ये पाकिस्तानची बाजू घेतली, पाकिस्तानला द्रोण दिली, शस्त्र दिली, त्यामुळे भारतामध्येच महाराष्ट्रामध्ये टर्किश कंपनीजना कुठल्याही प्रकारचा व्यवसाय पुढे देण्यात येऊ नये, असतील त्यांनाही बंद करावी, ही एकंदरीतच जनमत महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे.
है ना? आता हिंदी मध्ये घेऊ. I D card करते.